काम बंद, काम बंद. ठेकेदार एकजुटीचा, ठेकेदार एकजुटीचा, ठेकेदार एकजुटीचा.
व्हिडिओ लिहिले. चला वरती चला. की आमच्या सार्वजनिक बांधकाम विभागामध्ये गेल्या वर्षीपासून आम्हाला पेमेंट आलेलं नाही. आम्ही केलेल्या कामांचं आम्हाला देयक मिळत नाही आहे. आणि आम्ही काल मंत्री महोदयांच्या बंगल्यावरती पण सर्व कॉन्ट्रॅक्टर गेले होतो. आम्ही चीफ इंजिनियर साहेबांना पण भेटलो, पण अजूनही कुठला तोडगा निघालेला नाही आहे. विषय असा आहे की विनाकारण म्हणजे आता आमच्या सर्व कॉन्ट्रॅक्टरला एक पश्चाताप होतोय की अधिकारी विनाकारण कामांचा हे वाढवतात, विनाकारण कामं वाढवतात, विनाकारण प्रोग्राम वाढवतात. विषय असा की एखादं काम आम्ही करतोय, आज आम्ही सर्व कॉन्ट्रॅक्टर काम करणार आहे, आम्ही काम करतो, आमचे बिलं बनतात 70-100 कोटीपर्यंत आमचे वर्षाचे इथले बिलं बनतात. परंतु आमच्या अडून असे काही कॉन्ट्रॅक्टर येतात की जे अधिकाऱ्यांची डायरेक्ट संलग्न राहून त्यांना 5-10% 15% कमिशन देऊन आणि आम्ही केलेल्या कामांवरती प्रोग्राम मंजूर करतात. आणि असं घडलेलं आहे, ह्या मुंबई साबा विभागामध्ये घडलेलं आहे की जानेवारी 2024 ते आतापर्यंत जे प्रोग्राम दिलेले, जे कामं मंजूर केलेले, ते पूर्ण संशयास्पद आहेत. आमचं एकच म्हणणं आहे की आम्ही केलेले कामं आहेत त्यावरती तुम्ही ते रिपीट कामं मंजूर करतात, त्यामुळे पेंडिंग बिलांची यादी वाढते, पेंडिंग बिलं वाढतात आणि जे कॉन्ट्रॅक्टर जे इथे खरोखर काम करत नाही, आमच्या पाठून येऊन जे काम घेऊन जातात तेच कॉन्ट्रॅक्टर बिले सुद्धा जास्त टक्केवारी देऊन काढून घेतात आणि टक्केवारीचा आमच्या मुंबई साबामध्ये सुळसुळाट झालेला आहे. मग सांगायचं म्हटलं तर ईने तर त्यांची ते चेअरची इज्जतच सोडून दिली, त्याच्याबरोबर JED हे सुद्धा त्याच्यामध्ये सामील झालेले. काम घेताना 2% द्या, 4% द्या, बिल देताना टक्के द्या, नुसते टक्केच वाटत फिरायचं, कामही झाल्यानंतर पुन्हा टक्के द्यायचे आणि पैशाच्या नावाने बोंबावून असं. आणि दुसरं एक त्यांनी काम चालू केले पोलीस विभागाचं, मुंबई पोलीस शिपिंगच्या जॉईंट शिपिंगकडनं 2-2, 4-4% देऊ ना, ते आमच्या कॉन्ट्रॅक्टरची आमच्याकडे रेकॉर्डिंग आहे की ते अधिकारी पैसे मागतात, नियमबाह्य कामं मंजूर करतात, कॉन्ट्रॅक्टरला काम करायला लावतात, स्वतःचा गल्ला भरून घेतात आणि गल्ला भरल्यानंतर कॉन्ट्रॅक्टर भिकेला लागतो, भीक मागायला लागतो. तर आमचं एकच म्हणणं आहे की जे आता जे मुंबई साबा मंडळमध्ये जानेवारी 2024 आतापर्यंत जे कामं मंजूर झाले पूर्ण संशयास्पद आहे, हे कामं रद्द झाले पाहिजे. नाहीतर अजून म्हणजे आता तर 500 कोटीचे बिलं पेंडिंग आहे, हे जर पुणे आता हे जे मंजूर केलेले कामं पुन्हा आले तर ते 700 कोटी जाईल. आणि असंच 2011 साली तत्कालीन कार्यकारी अभियंता चौबे साहेब यांनी हा महाघोटाळा केला होता, याची CBI आपलं क्राईम ब्रांचकडे चौकशी झालेली आहे. तर आमची एकच विनंती की तुम्ही जे काम करता त्या कॉन्ट्रॅक्टरचे कामं मंजूर करा, त्याच कॉन्ट्रॅक्टरला जे अनुदान उपलब्ध होणार आहे ते द्या आणि आमचं राहिलेलं अनुदान आम्हाला लवकरात लवकर मंजूर करा आणि आम्हाला आमचे पैसे द्या, आमची विनंती आहे. त्यासाठी आम्ही हे मोर्चा आणलेला आहे इथे.
चाललेलं आहे ठिय्या आंदोलन. याच्या मुख्य हेतू हा आमचा LOC आहे. कारण गेली 8 ते 9 महिने आम्हाला जवळजवळ जून नंतर एकही रुपया या बांधकाम विभागाने आम्हाला मिळाला नाही आहे. आणि आमची आजच्या घडीला आज तिन्ही चारही विभागात मिळून जवळजवळ 500 ते 600 कोटीची बिलं प्रलंबित आहेत. आणि एवढी मोठी रक्कम आमची शिल्लक असताना आम्हाला फक्त आता 50 कोटी रुपये फक्त येऊन पडलेले आहेत. 50 कोटीमध्ये आम्ही 500 कोटी रुपये कसे बॅलन्स करायचे? त्यामुळे आमची प्रमुख मागणी आहे की आम्हाला जास्तीत जास्त तातडीने कमीत कमी 400 कोटी रुपये तरी मुंबई साबा विभागाला मिळावे, ही आम्हा सर्व ठेकेदारांची मागणी आहे. आणि जोपर्यंत 400 कोटी येत नाहीत तोपर्यंत आम्ही मागे हटणार नाहीये आणि आम्ही काम बंद आंदोलन आमचं चालू ठेवणार आहोत. आणि आम्ही ठिय्या आंदोलन करून वेळ आली तर आम्ही आझाद मैदानावर उपोषणासाठी बसणार आहोत.
साबा विभागामध्ये कोरोनापासून केलेल्या कामं, मग ती पोलीस पैसे असतील, 22-16 असेल, 20-59 असेल, अनेक जे प्रामाणिकपणाने करणारे ठेकेदार आहेत त्यांना निधी मिळत नाही आहे. VIPच्या नावावर सध्या चाललेला भ्रष्टाचार, साबा विभागामध्ये भ्रष्टाचार हा VIPच्या नावावर जास्त चालला आहे. जे आम्ही केलेली कामं आहेत ती कामं ज्यावेळी ACकडे पास करायला जातात त्यावेळी AC आमच्या कामासंदर्भात आम्हाला वेळ सांगतो की 2 महिन्यांनी 3 महिन्यांनी एप्रिल नंतर देऊ. आणि VIP एखादा मिनिस्टर फोन करतो त्यावेळेला 20 कोटीची कामं आता दिली गेलेत असा आमच्याकडे पुरावा आहे. आणि आम्ही तो पुरावा घेऊन आज सर्व ठेकेदार आम्ही ACकडे हा जाब विचारणार आहे की जानेवारीपासून मार्चपर्यंत दिलेल्या कामाचं रजिस्टर आम्हाला दाखवावं, जॉबचं रजिस्टर दाखवून तिथे आम्हाला सिद्ध करायचं की ही कामं कोणाला दिली आहेत, कुठल्या ह्याच्यामधून दिली आहेत, ते आम्हाला सर्व ठेकेदारांना त्यांनी न्याय द्यायचा आहे. आणि आम्हाला जास्तीत जास्त निधी उपलब्ध करून देण्यासाठी ACनी कोणत्या आतापर्यंत कोणती भूमिका मांडली ती आमच्या सर्व ठेकेदारांसमोर त्यांनी आम्हाला सादर करायची.
हम लोग यहाँ पे जमा हुए हैं, सिर्फ हमारा एक ही नारा है कि हमने हमारा पेमेंट निकालना है और सारे बोगस पेमेंट को रुकाना है। हम कोई भी बोगस पेमेंट होने नहीं देंगे, ये संकल्प लेके हम लोग आगे बढ़ रहे हैं। और आज अगर हमारा ये संकल्प पूरा नहीं हुआ तो हम यहाँ पे आमरण उपोषण के लिए बैठेंगे और जाएंगे नहीं जब तक ये सारा रद्द नहीं होता है। तो हमारा एक ही एम है कि हमने हमारा पेमेंट लेके ही जाना है और बोगस पेमेंट नहीं होने देना है। धन्यवाद।
और आपकी बार 400 पार, 400 पार.
अब की बार 400 पार।
आहे की जो पारंपरिक म्हणजे जो कॉन्ट्रॅक्टर ठेकेदार रेग्युलर कॉन्ट्रॅक्टर आहे त्याच्याकडनं अर्जंट काम करून घेतलं जातं, पण त्या ठेकेदाराला न्याय भेटत नाही. आणि जे अधिकारी लोक आहेत ज्यांनी स्वतःचे ठेकेदार ठेवलेत आणि तेच ठेकेदार झालेत. आता इकडे तुम्ही चेक केलं तर तुम्हाला बरेच लोक भेटतील असे की जे अधिकारी नसून फक्त ठेकेदार झालेत, स्वतःच कामं करतात, स्वतःच त्यांनी माणसं पेरलेली आहेत, नातेवाईक असतील, मित्र असतील, गावचे असतील, असे लोक आणून त्यांनी इथे स्वतःचे ठेकेदार तयार केलेले आहेत. ते फक्त 5% घेतात, ते बाकीचे पैसे यांना आणून देतात. हा धंदा फार जोरात चाललेला आहे. आणि इथे आमचे केलेल्या कॉन्ट्रॅक्टर लोकांना रात्रदिवस काम करून पैसे भेटत नाहीत आणि VIPच्या नावानं 20-20 करोड रुपयाचे जे वरनं फोन आला म्हणून त्यांना ते प्रोग्राम दिले जातात. AC साहेब आमच्या लोकांचे रेग्युलर केलेल्या कामाचे प्रोग्राम देत नाहीत.
असं हे सगळं बंद झालं पाहिजे आणि कुठच्याही परिस्थितीत कॉन्ट्रॅक्टरला पैसे भेटून त्यांना न्याय भेटला पाहिजे.
बोला ना.